जय हिंद, जय महाराष्ट्र. मी एक पालक म्हणून भरत मोहिते आपणास सांगू इच्छितो की दिवा शहरामध्ये जो अनधिकृत शाळांचा जो प्रश्न ऐरणीवरती आला आहे, त्याबद्दल माझी शासनाला अशी विनंती आहे की दिव्यामध्ये ज्या ज्या अनधिकृत शाळा आहेत त्या शाळांना अधिकृत हा दर्जा द्यावा ना शासनाने. जी अ, लो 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 बजेटमधली किंवा आर्थिक परिस्थितीमुळे जी आर्थिक परिस्थितीने गांजलेला जो वर्ग आहे, जे गरीब लोक आहेत, त्यांचे विद्यार्थी, त्यांची मुलं दिवा शहरामध्ये जर शिकत असतील तर त- त्यांचा शिक्षणाचा हा जो शिक्षणाचा जो खर्च आहे तो शासनाने करावा आणि शासनाने अधिकृत इथे शाळा उभाराव्यात, त्यांना दर्जेदार शिक्षण द्यावं. आमची मुलं या ठिकाणी शिकतायत, त्यांना चांगलं शिक्षण मिळतं, चांगलं माफक फी फी मिळते, त्यांना घरापासून जवळ कोणताही गाडी खर्च लागत नाही. या सर्व गोष्टी आहेत त्या ध्यानात घेऊन शासनाने याच्यावरती योग्य ती कारवाई करावी, योग्य तो मार्ग काढावा आणि ज्या अनधिकृत शाळा आहेत त्यांच्या ज्या अन- अनधिकृत शाळा म्हणून ज्या अटी लादलेल्या आहेत शासनाने, जाचक अटी लादलेल्या आहेत, त्या अटी शिथिल करून त्या शाळांना अधिकृत हा दर्जा द्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. आणि शासनाने जर ही गोष्ट अंमलात नाही आणली तर माझ्यासारखा एक सजग नागरिक, एक भारतीय अ, नागरिक म्हणून मला लोकशाहीने जो अधिकार दिलेला आहे आंदोलनाचा किंवा कोणताही ब- उपोषण करण्याचा, तो मी अंमलात आणणे आणेनच. मी सांगू इच्छितो शासनाला की या सव्वीस सव्वीस जानेवारीपर्यंत या प्रश्नावरती शासनाने कोणताही विचार केला नाही, मार्ग काढला नाही तर माझ्यासारखा माणूस आत्मदहन करणार करण्यासाठी सुद्धा मागे पुढे पाहणार नाही, अशी माझी अ, शासनाला, शिक्षण विभागाला नम्र विनंती आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या ठिकाणी जे संस्था चालक आहेत शाळांचे, ते तर डान्स बार तर नाही ना चालवत, बिअर बार, डान्स बार तर नाही ना चालवत. शिक्षणाचं पुण्य चांगलं चांगलं काम करत आहेत. आपल्याला लोकशाहीने अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि अ, रोजगार या गोष्टी उपलब्ध करून देणं हे शासनाचं काम आहे. हा लोकशाहीमधला अधिकार आहे. तो अधिकार आमचा जर डावलला जात असेल तर एक पालक म्हणून आणि एक नागरिक म्हणून मी यांच्याबरोबर, या सर्वांबरोबर आहे आणि यापुढे सुद्धा उभा राहीन आणि शासनाने याची दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्राध्यापक शिवा अय्यर, अध्यक्ष, दिवा स्मॉल स्कूल्स असोसिएशन. महाराष्ट्र सरकारचा दोन हजार तेरामध्ये Maharashtra Self Finance Schools Act जे पास झालं, त्याचा कमीत कमी नवीन शाळेला पाच गुंठा जागेचा जे अट टाकलंय, त्या अटीमुळे दिवामध्ये जवळजवळ पन्नास शाळा अनधिकृत घोषित झालेत आणि अनधिकृत घोषित झाल्यामुळे ठाणे महानगरपालिकाने त्यांच्यावर चिटिंगचा केस लावलाय की तुम्ही पेरेंट्सना न सांगता त्यांना शिक्षण देत आहेत. आमच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. तर आम्ही गुन्हेगार नाही आहोत, आम्ही फक्त एक अ, जाचक अटीमध्ये आम्ही अडकलोय, नाहीतर आम्ही गुन्हेगार नाही, आम्ही चीटर नाही, आम्ही फोर्जर नाही आहे. सरकारला माझा विनंती आहे की ते अट काढून टाका, कारण दिवासारख्या शहरात पन्नास अनधिकृत शाळा म्हणजे जागा इथे उपलब्ध होत नाहीये. या पन्नास शाळेत जवळजवळ पंचवीस हजार विद्यार्थी शिकताय. समजा हे पन्नास शाळा बंद झालं, इथे एक पण गव्हर्नमेंट इंग्लिश मिडियम स्कूल नाही आहे आणि जेवढे अधिकृत स्कूल्स आहेत त्याचा ते पंचवीस हजार शाळा मुलांना मावळ करून घेता येणार नाही. तर माझं सरकारशी एवढंच विनंती आहे, फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब, प्लीज आमचा प्रॉब्लेमचा विचार करा आणि आमच्यावर जे गुन्हा दाखल झाले ते प्लीज विड्रॉ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, तुम्ही तुम्ही इलिगल शाळांच्या सपोर्टमध्ये इथं आंदोलन करतायत, पण मध्यंतरी दिव्यामध्ये अशी घटना घडली की इलिगल शाळामध्ये एका मुलीबरोबर अत्याचार झालाय. चार चौथीला सात किती वर्षात छेडछाड झाले तिच्याबरोबर आणि त्याचे व्हिडिओ आणि त्या त्यामुळेच की काय नाही दिव्यामध्ये हा प्रश्न उपस्थित झालाय.
छेडछाड झाली होती.
इलिगल शाळांवरती अशी कारवाई झाली का?
कबूल आहे, ते घटना एकदम वाईट आहे. गुन्हेगारला पकडून दंड झालीच पाहिजे, पण ते गुन्हेगार शाळेतला स्टाफ नव्हता, नंबर वन. नंबर टू, ते घटना घेऊन सर्व शाळेंवर कारवाई करणं मला वाटतं चुकीचं आहे. म्हणजे ते घटना बदलापूरमध्ये एका अधिकृत शाळेत सुद्धा घडलेलं, मग काय त्या शाळेला बंद करायचा आदेश दिला का? नाही दिलं. पण इथे त्या शाळेला बंद करायचा आदेश दिला आणि मी इथे दिव्यात साऊथ इंडियन स्कूल नावाचा एक अधिकृत शाळेत आहे, त्या शाळेत ते मुलांना मी घेणार आहे, पण माझा स्कूलचा फीस त्या शाळेचा फीसपेक्षा जास्त आहे. तर पालक आता म्हणतायत, सर आम्हाला परवडणार नाही आहे तुमच्या शाळा अधिकृत असून सुद्धा. तर मला एवढं शासनाला विचारायचं आहे की जे स्कूल अधिकृत आहे ते जर का पालकांना परवडत नसेल आणि म्हणून पालक जर का अनधिकृत शाळेत जात आहेत तर ते त्यांचा प्रश्न आहे. आता तुम्हाला मसाला डोसा खायचा आहे, तुम्ही हॉटेल ताजला खाणार आहे की दिवातल्या एका ढाब्यात खाणार आहे, ते तुमचा प्रश्न आहे. तर पालकांना अनधिकृत स्कूलचा फीस परवडत आहे आणि म्हणून तिथे जात आहे. आणि या अनधिकृत स्कूल जवळजवळ बरेच अनधिकृत स्कूल दहा वर्षापेक्षा जास्त झालेत, म्हणजे पालकांचा विश्वास आहे त्या शाळेंवर. असं नाही की त्याचा क्वालिटी कमी आहे, क्वालिटी चांगला आहे.
पण सर, या आंदोलनाच्या माध्यमातून पालकवर्ग तुमच्या बरोबर आहे का? या तुमच्या आंदोलनाला पालकवर्गाचा पाठिंबा आहे का?
पाठीमागे दिसत आहेत तुम्हाला लोक या उन्हात पण आलेत, म्हणजे पालकांचा आणि शिक्षकांचा. अनधिकृत स्कूल बंद झालं तर जवळजवळ दोनशे टीचर्स, दोनशेपेक्षा जास्त, पन्नास स्कूल आहे म्हणजे प्रत्येक शाळेत दहा टीचर पण धरलं, पाचशे टीचर्स शिकलेले महिला आज बेरोजगार होतील. तुम्ही लाडकी बहीण सारखं.